नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, साधारण 3 वर्षापूर्वी eknathshinde यांनी आपल्यासोबत काही आमदारांचा फौजफाटा घेऊन गुवाहाटी गाठली होती आणि राज्यात सत्ता पालट झाली. 2019 साली उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबत निवडणूक लढली. मात्र मुख्यमंत्रीपदाच्या वादावरून ठाकरे यांनी भाजपसोबत युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती करून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. मात्र 2.5 वर्षात हे सरकार कोसळले आणि हिंदुत्वासोबत गद्दारीचा ठपका लावून eknathshinde आणि 40 आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि खरी शिवसेना आमचीच हा लढा सुरू झाला. हा लढा आता न्यायप्रविष्ट आहेत. मात्र निवडणूक आयोगाने धनुष्यबाण हे चिन्ह eknathshinde यांना दिल्यानंतर खरी शिवसेना आमचीच असा दावा करण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील 2 गट पडले. घड्याळ चिन्ह हे अजित पवारांना दिले गेले. मात्र यावरूनच आता भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक मोठं विधान केलं आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह कोणाचे यावरून वाद सुरू असतानाच या पक्षाच्या मालकीच्या बाबतीत भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक मोठं विधान केलं आहे. महाराष्ट्रातील पक्षाची जर यादी बघितली तर राष्ट्रवादी हा शरद पवार यांचा पक्ष आहे, तर शिवसेना हा उद्धव ठाकरे यांचा पक्ष आहे, तर मनसे हा राज ठाकरेंचा पक्ष आहे, असं मोठं वक्तव्य करून चंद्रकांत पाटील यांनी राजकारणात एकच खळबळ उडवून दिली. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे डेली राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.